नाही बघा, नदी खोलीकरणाचे कार्यक्रम आजही चालू आहेत. पण माझी सर्व शेतकऱ्यांना, विशेष करून नदीकाठच्या शेतकऱ्यांना विनंती आहे की नदीचं रुंदीकरण शेतकऱ्यांनी संमती दिल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून नदीच्या काठावर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेती असतील त्यांनी जर तशा प्रकारची संमती दिली तर आपल्याला पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये नदी असतील, नाले असतील यांचं खोलीकरण आणि रुंदीकरणाचे कार्यक्रम आपल्याला घेता येतील.
भाऊ, पहिले पाऊस पडत होता तेव्हा दुबार पेरणी संकट होतं. आता पाऊस पडला त्यामुळे पुन्हा दुबार पेरणी संकट आहे. अनेक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आता बी बियाणं शासनामार्फत मिळायला पाहिजे.
निश्चितच या पंचनाम्यामध्ये आम्ही सक्त सूचना दिलेल्या आहेत की ज्या लोकांच्या पेरण्या झालेल्या होत्या, ज्यांची पिकं नष्ट झालेली आहेत, दुबार पेरणीची वेळ ज्यांच्यावर आलेली आहे, असे सुद्धा पंचनाम्यामध्ये नोंदी करा आणि निश्चित दुबार पेरणी असेल याच्यासाठी शासनाकडून कशी मदत मिळेल किंवा नुकसानग्रस्त शेतकऱ्याला जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर कशी मदत मिळेल यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न शासनाकडे.